तर नमस्कार मित्रांनो, तर आज मी माझ्या पोरींच्या तुम्हाला खोड्या दाखवते, शेवटपर्यंत बघा. तर बघा गोल्या कसा पाया पडतंय, म्हणजेच हिचं नाव गार्गी आहे बरं का. तर मग हिंदवीला पण काय राहावलं नाही, मग काय तिनं तिचं बघून नंतर ना तिनं पण लागली ना मग पाया पडायला. आता थांबा, तिनं पडते पाया बघा. तर मग बघा आता नंतर ना गोल्यानं कसं डोकं टेकवलंय, काय काढलंच नाही. कसं काढलं बरं, हे माझं वडील आहेत बरं का, म्हणजेच माझ्या लेकरांचा आजोबा. प्रत्येक गोष्ट आजोबा पुरवतात लेकरांना, म्हणून बघा तिथे वडिलांचे माझे पायसुद्धा सोडणार नाही. तर मला वाटलं हिला काहीतरी खायचं आहे, तर हिला काही खायचं नव्हतं. तर हिनं मला रागाच्या भरात दे बाई म्हणत होती, पण मला काही समजत नव्हतं. मग मी काय तिला औषधाची बाटली दिली. तर गेली की घेऊन राव गेली आणि मला वाटलं आता काहीतरी म्हणेल पाच बाई, तर तसं काय मला तिनं बोलली नाही. गेली सरळ आणि जाऊन बेडवरती बसली. तर जरा बेडकडं दुर्लक्ष करा बरं का, कारण त्याच झोपल्या होत्या तिथं, मी काय व्यवस्थित केला नाही. तर बघा, तर ती काय करत होती, मला वाटलं पाच म्हणते, पण तिनं काय म्हणलीच नाही मला पाच. तर मग आज हिरवा कलर आहे तोच मी अंबाबाईचा फोटो तुम्हाला दाखवते. तर बघा लेकरांचं कसं असतं, प्रत्येक गोष्ट त्यांना सेपरेटली नसतीच खेळायची. ज्या मोठ्या पोरीला जर ती खेळायचं असेल तर बारक्या पोरीला पण तेच खेळायचं असतं. तर बघा मोहरं जाऊन ती कशी नाचते मामासमोर बरं का, तिचा मामा आला होता. तर झालं काय, कांदे बटाटे तुम्ही आजूबाजूला बघत असाल तर किराणा दुकान आहे, नदीला पूर आल्यामुळे हेही विकायला ठेवलं होतं. तर दुकानात जागा नसल्यामुळे हे इथं पसरलेलं होतं. तर बघा कसं ढकलते सायकल, मी तिला ढकलू नको म्हणलं तर तशीच ढकलत होती. तर मग काय गोलू आला ना तिच्या तिच्या कारपाशी, तर मग म्हटलं बस बाई, म्हणलं तुला करते आणते चक्कर. तर बसली ना आणि बसली आणि बघा हिंदवीला काय करमना म्हणून आली तेही त्या गाडीमध्ये बसायला. मग तिनं काय बटन दाबलं, मग काय गाडी पुढे मागं व्हायला लागली. तर गोलूला तेवढंच मज्जा आली बरं का, पण गोलूही खूप आगाऊ आहे तेवढाच, लहान जरी असला तरी. बरं चला बाय मित्रांनो.